Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी पण एन्जॉय करता maths and science. Basic concept in geometry हा लेसन आपण स्टार्ट केलेला आहे. त्याचा आपण प्रॅक्टिस सेट 1.2 बघतो आहोत. So student, next example same आपण जे अगोदरचं सेकंड नंबरचं एक्झाम्पल जे दिलेलं आहे त्याच्यासारखंच आहे. Point P is a mid point of segment CD, तो पण मिड पॉईंट दिलेला आहे आणि CP तुम्हाला 2.5 दिलेला आहे आणि CD विचारलं. किती सिम्पल आहे. मग आपण काय करणार इथे, पहिले आपण सॉल्व्ह करण्यासाठी सोल्युशन जे आहे ते गिवन लिहून घेणार आहात. गिवन म्हणजे आपण एक डायग्राम काढून घेऊया. पहिले सेगमेंट लिहून घेऊया. कोणती सेगमेंट दिलेली आहे इथे तुम्हाला? सेगमेंटचं नाव आहे तुमच्या CD. Okay, त्यानंतर मिड पॉईंट दिलेला आहे. P हा त्याचा काय दिलाय? मिड पॉईंट दिलाय. मिड पॉईंटमुळे काय होत असतात? त्या सेगमेंटचे दोन समान भाग होत असतात. Due to the mid point the segment is divided into two equal parts. This is most important principle you have to know. तुम्हाला माहिती पाहिजे की मिड पॉईंटमुळे त्या सेगमेंटचे दोन समान भाग होत असतात. मग CPचं जे डिस्टन्स आहे ते तुम्हाला 2.5 दिलेलं आहे. मग तुम्हाला विचारले पूर्ण CDचं. किती सिम्पल आहे, तोंडी सांगू शकतात. हे जर 2.5, हे पण काय येईल तुमचं 2.5. मग 2.5 2.5 किती झाले तुमचे? 5. पूर्ण CDचं डिस्टन्स किती येणार आहे? 5. ठीक आहे, पण आपल्याला हे मॅथमॅटिकल लँग्वेजमध्ये इथे लिहायचं आहे. ठीक आहे, मग पहिले काय लिहिणार तुम्ही? P is the mid point of, हे लिहायला विसरायचं नाही कारण हे गिव्ह रिझन, रिझन आपण म्हणतो ना सायन्समध्ये जसं गिव्ह रिझन लिहितो तसं मॅथमॅटिक्समध्ये हे रिझन आहे की कशामुळे त्याचे दोन इक्वल भाग होत आहे ते आपल्याला लिहायचं आहे. Therefore P is the mid point of segment CD. याचा काय आहे तो मिड पॉइंट आहे. Therefore CP is equal to 2.5. We have asked that is length CD विचारलेली आहे. CD किती येणार तुमची? CD is equal to length CP plus काय येणार आहे तुमची? लेंथ PD यांच्या बरोबर येणार आहे. देअरफोर CD काढण्यासाठी तुम्हाला CP आणि PD माहिती पाहिजे. CD काय येणार आहे? ही किती येणार आहे तुमची? 2.5 आणि ही किती येणार आहे तुमची? 2.5. देअरफोर लेंथ CD मिळालेली आहे आपल्याला इथे 5. हां, 2.5 2.5 ॲडिशन करा बरं. अशा पद्धतीने 5 + 5 10, 2 + 2 4 + 1 5, 5 ही तुम्हाला मिळाली आहे लेंथ CD. किती सोपं एक्झाम्पल होतं. ठीक आहे, किंवा अजून एक मेथड आहे, तुम्ही काय लिहू शकतात लेंथ, हेच ह्या पद्धतीने पण लिहू शकतात. CD is 2 into length CP असंही म्हणू शकतात. मग 2 इंटू CP, CP म्हणजे 2.5 आणि यांचं मल्टिप्लिकेशन जरी केलं तर तुमचा आन्सर किती येणार आहे? 5 2 जा 10, 2 2 जा 4 + 1 5, 5च येणार आहे. कोणत्याही मेथडने जा, ही मेथड पण राईट आहे आणि ही पण मेथड तुमची राईट आहे. सो अशा पद्धतीने 1 2 3 आतला इथे आपला क्लिअर झालेला आहे. सेम 4 क्वेश्चन पण आहे, तो पण आपण इथे क्लिअर करून घेऊया.
स्टुडंट, फोर्थ नंबरचा खूप छान सोपा क्वेश्चन दिलेला आहे. त्यांनी तुम्हाला तीन सेगमेंट दिलेले आहे. त्या तिन्ही सेगमेंटचे काय दिलेले आहे? तिथे मेजरमेंट दिलेले आहे. बघा काय दिलेलं आहे. पहिली जी सेगमेंट आहे AB दिलेली तुम्हाला 5 सेंटीमीटर. त्यानंतर दुसरी सेगमेंट काय दिलेली आहे? BP. हां, BP ही सेगमेंट दिलेली आहे 2 सेंटीमीटर. त्यानंतर थर्ड सेगमेंट पण दिलेली आहे AP, की जी दिलेली आहे 3.4 सेंटीमीटर. मग तुम्हाला ड्रॉ करायचं ठरलं तर तुम्ही स्केल घ्या आणि स्केलने डायरेक्टली तुम्ही ड्रॉ पण करू शकता. 5 सेंटीमीटरची ही मोजून काढा. हां, मी आता ही अंदाजे काढलेली आहे. तुम्ही काय करा, स्केल घ्या आणि मोजून काढा. काढण्याची ॲक्च्युली काही गरज नाही आहे, पण तरी तुम्हाला समजवण्यासाठी सांगते. 2 सेंटीमीटर म्हणजे तुमची ही छोटी येणार आहे, तिचं नाव आहे BP. त्यानंतर 3.4 म्हणजे तुमची साधारणतः एवढी येईल, याच्यापेक्षा थोडी मोठी. हां, AP नाव दिलेलं आहे 3.4. मग तुम्हाला पहिल्या पहिल्या समजणार की कोणती मोठी कोणती छोटी. 5 is greater than 3.4 is greater than 2. अशा पद्धतीने तुम्हाला कम्पेअर करायला लागले कुठली मोठी कुठली छोटी. देअरफोर मग तुम्ही लिहू शकता 5 is greater than, कशापेक्षा मोठा आहे 5? 3.4 पेक्षा. 3.4 is greater than, तो पण मोठा आहे, कोणापेक्षा? 2 पेक्षा मोठा आहे. म्हणजे सगळ्यात छोटा कोणता? 2 इज सगळ्यात छोटा, मग त्याच्यापेक्षा मोठा 3.4, त्याच्यापेक्षा मोठा 5. म्हणजे याचा अर्थ आपण जर सेगमेंट जरी कम्पेअर केल्या तर AB segment AB is greater than segment which AP is greater than segment BP. Okay, so अशा पद्धतीने येऊ शकतं. म्हणून कम्पेअर केल्यानंतर तुम्ही असं लिहा, इथे सेगमेंट शब्द ॲड करा, segment AB is greater than segment AP. AP ना रे, AP is greater than segment BP. किंवा तुम्ही सगळ्यात छोटा आणि सगळ्यात मोठ्याचं हे पण लिहू शकता, segment AB is greater segment or biggest segment, आणि सेगमेंट छोटी कोणती सगळ्यात? BP. Segment BP is smaller segment, smaller segment. Okay, so अशा पद्धतीने 2 मार्काचं खूप सोपं एक्झाम्पल होतं. तुम्हाला सेगमेंट दिलेलं आहे, त्याचं मेजरमेंट दिलेलं आहे, ते फक्त कम्पेअर करायचं कोणतं छोटं आणि कोणतं मोठं हे लिहायचं आहे. सो अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तुमचा प्रॅक्टिस सेट जो 1.2 आहे त्याच्यामधला क्वेश्चन नंबर 1, 2, 3 आणि 4 हे चारही क्वेश्चन इथे क्लिअर केलेले आहे. आता क्वेश्चन नंबर 5 आहे तुमच्यासमोर आहे. किती मोठा क्वेश्चन आहे, जवळजवळ तुम्हाला एक्झाममध्ये हा 6 7 7 मार्क्सचा क्वेश्चन आहे. म्हणजे जर आपण 6 तुमचे क्वेश्चन घेतले तर 3 मार्क्सला एक एक क्वेश्चनला अर्धा अर्धा मार्क वगैरे विचारला जाऊ शकतो, किंवा डायरेक्टली याच्यातून 4 किंवा 5 मार्काचे तुम्हाला एका अशा पद्धतीने काय देतील, नंबर लाईन देतील आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने 5 मार्काचा किंवा 4 मार्काचा 101% पेपरला क्वेश्चन हा येऊ शकतो. त्याच्यामुळे काय आहे हा क्वेश्चन छानपैकी समजून घेऊया. काय करायचं आहे तुम्हाला, क्वेश्चन नंबर 5 दिलेला आहे, write the answer of the following with refer to figure 1.13. तुम्हाला एक फिगर दिलेली आहे 1.13, ती तुम्हाला ऑब्झर्व करायची आहे आणि तुमच्यासमोर हे जे 7 प्रश्न आहे त्या 7 प्रश्नांची आपल्याला इथे उत्तर लिहायचे आहे. So our first question is, पहिला क्वेश्चन आहे write the name of opposite ray of RP. पहिला क्वेश्चन आपल्याला विचारले आहे रे आरपीचा अपोजिट रे, रे आरपी याचा अपोजिट रे. देअरफोर तुम्ही लिहू शकता the opposite ray of RP. मग तुम्ही जर फिगर व्यवस्थित ऑब्झर्व केली, आता इथे जर तुम्ही फिगर व्यवस्थित ऑब्झर्व केली तर तुमच्या असं लक्षात येईल की आरपीच्या अपोजिट विचारलंय, मग आरपीच्या अपोजिट RS येणार आहे. Therefore the opposite ray of RP is equal to ray RS. मग फक्त रे RSच येणार आहे का? नाही, रे RT हा सुद्धा अपोजिट रे येणार आहे. कोणता रे? आरपीच्या अपोजिट RS तर येणारच आहे, पण RT हा सुद्धा रे आहे, कारण हा त्याचा ओरिजिन घेतला, हा त्याचा इन्फिनिट पॉइंट घेतला, तर हा सुद्धा काय होणार आहे? रे RT हा सुद्धा काय होणार आहे? त्याचा अपोजिट रे हा इथे होणार आहे. सो अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर 1 जो आहे तो इथे क्लिअर केलेला आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 आपल्याला काय विचारलंय बघा. क्वेश्चन नंबर 2 मध्ये विचारलंय write the intersection ray of segment PQ. Segment PQ जो आहे आणि काय विचारलंय सेगमेंट PR, म्हणजे PQ आणि PR चं इंटरसेक्शन जर केलं, दोघांचं जर मिळवलं तर काय तयार होणार आहे, असा आपला प्रश्न आहे. आता साधा सोपा प्रश्न आहे. त्यांनी काय विचारलंय की PQ रे कोणता आहे तुमचा रे, आपण हा ओरिजिन घेतला तर हा तुमचा काय आहे PQ काय आहे, इथे पण काय होणार आहे एक रे. आणि दुसरा कोणता विचारलाय आपल्याला PR, हा इकडचा, याचं जर इंटरसेक्शन केलं तर काय होणार आहे आपल्याला रे PQ. रे PQ का रे, कारण PQ इथपर्यंत आहे आणि इकडे इन्फिनिटी पर्यंत पण वाढू शकतो. आणि त्यानंतर या दोघांचं मिळून काय तयार झालेलं आहे, ray PQ is the intersection. तुम्ही म्हणू शकता is the intersection, पूर्ण वाक्यात उत्तर लिहा, इंटरसेक्शन ऑफ रे, कोणता रे दिलेला आहे PQ आणि RP, PQ and ray RP, या दोघांचं इंटरसेक्शन बनून काय बनणार आहे तुमचं इथे, या दोघांचं इंटरसेक्शन बनून, इंटरसेक्शन म्हणजे आपण काय करतो असतो, इंटरसेक्शन आणि युनियन आपण शिकलो आहोत. युनियन म्हणजे दोघांचं मिळून आणि इंटरसेक्शन म्हणजे अशा पद्धतीने. मग याचं इंटरसेक्शन काय बनणार आहे तुमचं PQ हे जे आहे ते त्याचं इंटरसेक्शन इथे आहे. So student, let see the next question. So student, आपला सेकंड क्वेश्चन काय विचारलं होता, तुम्हाला आन्सर तर मिळालेला आहे, पण write the intersection of ray PQ. तुम्ही जर रे PQचा इथे विचार केला तर तो इथून सुरू होतो आणि इथून पुढे काय होतो असं अशा पद्धतीने वाढत जातोय. त्यानंतर रे तुम्हाला PR पण सांगितलं आहे. PR जो रे आहे हा PR इथे सुरू होतोय, परंतु हा जो PR जो रे आहे तो इथून इथून सुरू होतोय पण हा इथपासून पुढे पण जातोय, म्हणजे ह्या दोघांचा कॉमन इंटरसेक्शन बघितलं तर आपण काय येतोय? PQ. PQ काय येते त्याचा? Ray PQ is the common intersection येतोय. ठीक आहे. So student, let see the next question. So या क्वेश्चन नंबर 5 मधला जो थर्ड सब क्वेश्चन आहे विचारला आहे, write the union set of. काय विचारलं? युनियन. युनियन सगळ्यांना माहिती, सेट या चॅप्टरमध्ये शिकवलेला आहे. Union set of PQ, तुमचा जो PQ आहे आणि त्याच्यानंतर QR, PQ आणि QR यांचा जो सबसेट आहे तो काय आहे इथे विचारलेला आहे. मग युनियन, सॉरी, यांचं काय विचारलं आहे? PQ आणि QR चा, PQ आणि तुमचं QR यांचं युनियन केलं, हे सगळं एकत्र केलं तर काय तयार होणार आहे? साधी गोष्ट आहे, लाईन तयार होणार आहे. कोणती लाईन तयार होणार आहे? Line PQ, line PQ किंवा सेगमेंट पण तयार होऊ शकते. मग फक्त PQ line तयार होणार आहे का नाही? QR, QR पण म्हणू शकतो आपण. Line PQ or line QR is the union of, हा इथे पूर्ण वाक्यात लिहायचं आहे, is a union of, is the union of कशाचं युनियन आहे? कशाचं युनियन आहे? सेगमेंट PQ आणि सेगमेंट QR यांचं काय आहे? हे युनियन आहे. हे दोघांना मिळवलं तर काय होईल? एक तर लाईन PQ तयार होईल किंवा तुमची लाईन जी आहे RQ इथे तयार होणार आहे. So student, let see the fourth question now. Fourth question काय विचारलंय बघा आपल्याला, state the ray which of which ray segment QR is a subset. QR, हा जो रे किंवा सेगमेंट जो QR दिलेला आहे, कोणता सेगमेंट दिलेला आहे? Segment QR is a subset आहे. कोणाचा सबसेट आहे? Is a subset of. मग कोणाचा सबसेट आहे? QR जो आहे कोणाचा सबसेट आहे? तर तुम्ही असं म्हणू शकतात, segment QR is a subset of QS, QT आणि QR स्वतःचा पण सबसेट असतो ना, मग म्हणू शकतात तुम्ही. सो कशाचा सबसेट आहे? मग आपण म्हणू शकतो की सबसेट जो QR आहे, it is the subset of, म्हणजे रे आहे, या रे TQ चा पण होऊ शकतो, देअरफॉर रे TQ. अजून कशाचा होऊ शकतो? आपण इथे लिहूया क्रमाने, रे SQ, रे SQ चा पण तो काय होऊ शकतो? सबसेट होऊ शकतो. रे RQ, रे RQ चा पण काय होऊ शकतो? तो सबसेट हा होऊ शकतो. अजून तीन याचा तो सबसेट होऊ शकतो. कुठले तीन बघा, तर तुम्ही जर विचार केला तर आपण आता ह्या पद्धतीने लिहिलं, आपण ह्या पद्धतीने पण लिहू शकतो. It is the subset of QT, रे QT चा होऊ शकतो, QT चा होऊ शकतो. अजून कशाचा होऊ शकतो रे? रे QS, रे QS चा पण काय होऊ शकतो? तो सबसेट होऊ शकतो. आणि पुढचा जो आहे तुमचा रे QR, रे QR चा सुद्धा काय होणार आहे? तो सबसेट होणार आहे. म्हणजे तुमचं जे सेगमेंट, तुमची जी QR आहे, हा कशा कशाचा सबसेट आहे? रे TQ, SQ RQ याचं तर होणारच आहे, पण QP QS QT याचा पण काय होणार आहे? तो सबसेट होणार आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 5 मधले हे चारही क्वेश्चन इथे क्लिअर केलेले आहे. सो नेक्स्ट क्वेश्चन बघूया. फिफ्थ नंबरचा क्वेश्चन काय विचारला आहे? Write the pair of opposite rays with common end point R. Common end point काय आला पाहिजे? आर आला पाहिजे. याचे अपोजिट रेज लिहायचे आहे. किती सोपं आहे. आर घेतला, RP आणि त्याच्या अपोजिट काय येईल तुमचा? RS. Therefore ray RP and ray RS are the rays. हे दोन रेज काय आहे? With common end point. With common end point काय आहे त्यांचा? कॉमन कुठला सांगितलं आपल्याला? कॉमन जो त्याचा एंड पॉइंट आहे. एंड पॉइंट काय आहे दोघांचा? RP आणि RS. Common end point R. ठीक आहे. सो अशा पद्धतीने फिफ्थ नंबरचं पण बघितलं. चला बघूया सिक्स नंबरचा क्वेश्चन. सिक्स नंबरच्या क्वेश्चनमध्ये काय विचारलंय? Write any two rays with common end point S. S आला पाहिजे. किती सोपं आहे. SR आणि ST. Ray SR and ray ST are the rays with common end point. With common end point काय आहे त्यांचा कॉमन एंड पॉइंट? एस. दोघांमध्ये कॉमन काय आलेला आहे? एस. ठीक आहे. हे सिक्स नंबरचं पण मिळालं. आता सेवन नंबरचं म्हणजे लास्ट क्वेश्चनचं बघूया. क्वेश्चन नंबर जो 5 आहे, एकूण 7 सब क्वेश्चन दिलेला आहे. त्यांनी विचारलंय write the intersection of set, intersection लिहायचं आहे आपल्याला ऑफ रे SP. हा जो SP आहे, रे SP and दुसरा काय दिलेला आहे तुम्हाला? रे ST. SP आणि ST, ray ST यांचा काय विचारलं तुम्हाला? इंटरसेक्शन विचारलं आहे. Write the intersection. मग साधी गोष्ट आहे, रे ST आणि रे SP, हा तुमचा रे ST आहे आणि हा SP आहे, यांच्यामध्ये कॉमन एंड पॉइंट काय आहे? रे पॉइंट एस आहे. सो त्यांचा लिहिणार देअरफोर पॉइंट एस. पॉइंट एस काय आहे त्याला त्यांचा कॉमन एंड पॉइंट आणि त्यालाच म्हणणार आहात तुम्ही intersection of set ray SP आणि STचा. Point S is the intersection of ray SP and ray ST. Ray SP आणि ST चा कॉमन इंटरसेक्शन काय येईल तुमचा? एस. बघा, SP हा SP आणि ST यांच्यामध्ये कॉमन काय आहे तुमचा? एस आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 5 मधले हे सातही क्वेश्चन आपण इथे क्लिअर केलेले आहे. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण त्याच्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चलो थांबते मी आता. Bye everyone.